सो गया ये जहां सो गया. अरे मैं तो कुछ ज्यादा बोला नहीं था. ना छेड़ मुझको, ना छेड़ मुझको, मैं जहरीला सांप हूं. ना छेड़ मुझको, मैं जहरीला सांप हूं. अरे सीधे के लिए सीधा और टेढ़ों का बाप हूं. टेढ़ों का. हा हा हा. बाई बऱ्याच लयच म्हणजे भलतेच मुकडे गायले. काय म्हणे, भीमाचं नाव पोटण्या. हा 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 हा. या चेंबूरच्या माकडाला नाव आहे माझ सुवासिनी. आता माकडाचं काय आलं त्याच्यात? आता माकड कसं असतंय? आता माकड कसं असतंय? आता या माकडीला विचारा. या चेंबूरच्या माकडाला तुम्ही लय बोलला होता, मी फक्त चेंबूरच्या म्हणेल, मग तुम्ही काय माकडाला म्हणा म्हणे. अरे ते माकड लय करामती आहे.
त्या माकडाचा भरोसा नाही. ती हिरोईन कोण, तिला माकड चावलं होतं. सई ताम्हणकर कसं डसलं होतं कुठं घुसून. माकडाचा काय भरोसा नसतो. ते माकडाचं लाकूड लय बेकार असतं. नाव आहे माझं सुवासिनी, साऱ्यांच्या ओठावर, आणि या चेंबूरच्या माकडाला असंच करतोय माकड. या चेंबूरच्या माकडाला मग ती नाचवीन बोटावर, असं कसं नाचवीन बोटावर, आणि म्हणून कटिंग. अग छेडू नको ग माकडाला ह्या, तो रागन चिडल ग. अग छेडू नको ह्या, छेडू नको ह्या माकडाला, तो रागानं चिडल ग. दोन मांड्यात घुसल्यावर, दोन मांड्यात घुसल्यावर तर माकडाचा भरोसा आहे का? आता बोटावर खेळशील ते माकडाची हाईट किती, ते पायाला पण गुरफटल ना, मग दोन पायाच्या मध्ये पण येईल. दोन मांड्यात घुसल्यावर अग छेडू नको ग माकडाला, त्या रागानं चिडल ग. दोन मांड्यात घुसल्यावर, दोन मांड्यात घुसल्यावर मग टन टन उडल ग. ए छेडू नको ग या माकडाला, छेडू नको ग, छेडू नको ग या माकडाला.
रागानं चिडल ग, अग रागानं चिडल ग. सुशांत भाई शंभर रुपये आले. ते माकडाचा भरोसा नाही. अग छेडू नको ग त्या माकडाला, अग छेडू नको ग या माकडाला, रागानं चिडल ग, अग रागानं चिडल ग. दोन मांड्यात घुस, दोन मांड्यात घुसवलं. कधी झाडावर पण आंब्याचं सीझन नाही, तुझे आंबे तोडल ग. आहे का नाही? चेंबूरचं माकड नाही बदमाश आहे, आहे का नाही? खरं का खोट आहे? चेंबूरचं माकड नाही, वाननेर वाननेर. कुछ भी बोलने का काम है भाई. हा? चेंबूरचं माकड मग भीमाच्या नावानं पोट भरण्या, भीमाच्या नावानं पोट भरण्या लय लय मिरवली, अहो लय लय मिरवली. भीमाच्या नावानं पोट भरण्या लय लय मिरवली. या असल पाच्या असल फाच्या या माकडीला, असल फाच्या या माकडीला लय जणांना फिरवली. वाह वाह, क्या बात है. प्रत्येक ये होगा माकड.